नमस्कार, मी शहीद जवान संदीप रघुनाथ सावंत यांची वीर पत्नी स्मिता संदीप सावंत, राहणार मुंडे, तालुका कराड, जिल्हा सातारा.
हं. हं.
लग्न आमचा एंगेजमेंट झालेलं आहे एकतीस ऑक्टोंबर दोन हजार सोळाला.
हं.
तीन महिने गॅप होता लग्नाला आमच्या.
हं, हं, हं.
नंतर लग्न अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार सतराला झालं.
हं.
अरेंज मॅरेज होतं, त्यामुळं जास्त काय ओळख वगैरे नव्हती आमची.
हं, हं.
आणि असं फौजीबद्दल त्यावेळेस एवढं काय म्हणजे माहिती नव्हतं आम्हाला त्यावेळेस, मला तरी.
हं, हं, हं.
पण जेव्हा त्यांच्याबरोबर लग्न झालं, संसाराला सुरुवात झाली, त्यांचा स्वभाव, त्यांचे म्हणजे असं वाटायला लागलं की आपल्याला सर्व भेटलं,
हं. हं. वाह!
म्हणजे कशातच कमी राहिली नाही आपल्या जीवनात, सगळं भेटलं आपल्याला.
असं.
राजस्थानमध्ये बिकानेरमध्ये त्यांना एक सहा महिन्याचं पोस्टिंग होतं.
हं.
त्यावेळेस दोन अडीच महिने मी तिथं राहिलेले.
हं.
मग प्रेग्नेंट असल्यामुळे तिकडे जास्त ऊन वगैरे होतं, त्यामुळं आणि त्यांना पण ते थ्री सिक्स थ्री सिक्स्टी कलम चाललेलं ना जम्मू काश्मीरमध्ये, त्यामुळे त्यांची ड्युटी तिकडं राजस्थान बाँड्रीवर होती.
हं. हं. हं.
त्यामुळे ते बोलले की आता मला तुझी जास्त देखभाल करायला येणार नाही, मग तू घरी जा.
हं.
मग त्यांनी तिकीट वगैरे करून आम्ही मी आले इकडं घरी. मग दोन अडीच महिनेच तिथं राहायला भेटलं मला.
हं, हं.
म्हणायचे तू रडू नको, तू एक फौजीची बायको आहेस, फौजीच्या बायका कधी रडत नाहीत, खूप धाडशी असतात.
बरोबर आहे. हं, हं, हं. नक्कीच.
म्हणजे त्यावेळेस मला ते कळलं नाही की फौजीच्या बायको खरोखरच धाडशी असतात ते. पण जेव्हा ह्यांचं असं झाल्यानंतर जे धाडस आलंय माझ्या अंगामध्ये ते म्हणजे मी बी अनोळखी आहे त्याच्यापासून.
हं, हं. हं, हं. क्या
चौदा नोव्हेंबरला रियू रिया नाव आहे तिचं, मग तिचा जन्म झालेला.
हं, हं.
खूप खुश होते. पण ते जम्मू काश्मीरला असल्यामुळे तिकडे जास्तच तणावाचं वातावरण असल्यामुळं नेटवर्क तर नव्हतंच, त्यांचा लँडलाईन असायचा, त्याच्यावरून बी कदाचित फोन लागायचा.
हं. हं.
मग त्याच्यावरून त्यांना न्यूज दे आले दिली दिलेली की असे बाळ झाले वगैरे, खूप खुश होते.
हं, हं.
मग ते सीओना त्यांच्या बर्फी वगैरे द्यायला गेलेले मिठाई, तेव्हा त्यांच्या सीओने विचारलं त्यांना की मुलीला बघितलं का तू, तर ते बोलले नाही अजून बघितलेलं.
हं, हं. हं. हं, हं, हं.
मग त्यावेळेस त्या सीओनी त्यांना म्हणजे सुट्टी दिली की तू जा मग दहा दिवस सुट्टीवर.
हं. हं, हं, हं.
त्यावेळेस ते लास्ट आलेले दहा दिवस.
अच्छा.
मग आल्यानंतर बारसं वगैरे घेतलं, म्हटलं नंतर खूप वेळ होईल, पाच सहा महिन्यांनी सुट्टी भेटेल त्यांना, म्हणून मग त्या दहा दिवसातच सगळं उरकलं, नाव वगैरे ठेवलं आणि गेले.
हं. हं, हं. अच्छा.
मग ते जाताना असं म्हणजे त्यांना म्हणजे कधीच बोलत नाहीत की मला जाऊ वाटेना वगैरे, नाहीतर काय हे ते.
अच्छा. हं, हं.
पण त्यावेळेस असं बोलले की मला जाऊ वाटेना झाले.
हं, हं, हं.
मग मी पण एवढं लक्ष दिलं नाही, म्हटलं काय आपलं येतात सुट्टीवर जातात वगैरे, असं काय नसेल वगैरे. अभिमान तर भरपूर होता की एक फौजीची बायको म्हणून राहणं, या सहजासहजी कुणाच्या नशिबात हा योग नसतोय फौजीची वाईफ होणं.
हं.
मला अभिमान होता तेव्हा, त्यावेळेस पण होता ना आता पण आहे.
नक्कीच.
जेव्हा मी राजस्थानमध्ये जेव्हा त्यांची लाईफ बघितली तेव्हा मी त्यांच्या म्हणजे ज्या माझ्या तक्रारी असायच्या की मला वेळ द्या, फोन करा वगैरे, हे मी बंद केलं.
हं, हं.
कारण मी बघितलेलं ना स्वतःच्या डोळ्याहून की किती त्रास असतोय त्यांना, काय असतंय.
हं, हं, हं. नक्कीच.
जवळची व्यक्ती आपल्यापाशी नसताना आपण त्याच्या आठवणीत राहणं, एक पाच महिने चार महिने त्याची आठवण म्हणजे एक ओढ लागलेली असते की त्यांनी येणार चार महिन्यानंतर, त्या आठवणीत आणि त्या आनंदाच्या क्षणातच ती लाईफ निघून जायची.
खूप अवघड असतं. हं, हं, हं. हं, हं, हं. थोडंसं
असं दुपारची वेळ होती, एक जानेवारी, एकतीस डिसेंबरला झालेलं आणि एक जानेवारीला म्हणजे मला असं एक हुरहुर लागलेली की त्यांचा फोन कधी स्विच ऑफ लागत नाही आणि जरी असं स्विच ऑफ होणार असला, कुठे बाहेर जाणार असले तर मला आधी सांगून जायचे की मी एवढ्या दिवस बाहेर जाणार आहे, त्यामुळे तू काळजी करू नको.
हं. हं. बरोबर. हं.
मग नंतर एक जानेवारीला असंच आम्ही बसल्यानंतर मी मम्मीकडेच होते, कारण रियू लहान असल्यामुळं एक दीड एक महिन्याची होती, एक महिना पंधरा दिवस, मग तिकडंच होते मी.
हं, हं. हं.
तेव्हा मम्मीला फोन आलेला की असं असं झालं आहे.
हं.
मग मम्मी रडत आत आली आणि नंतर मी कशी तरी मला सांगितलं ना असं असं झालं आहे ते, आणि मग मी कसं तरी करायला लागल्यानंतर मग मला असं शांत केले की अरे ते आपली न्यूज नव्हती, दुसरीकडची होती, चुकून हे झालं.
हं. हं, हं, हं. हं. हं, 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 हं.
मग तरी पण असं मनात मला असं हे होत होतं की काय ना काय तर झालंय, फोन पण स्विच ऑफ लागतोय.
हं, हं.
मग तीन दिवस ह्या लोकांनी मला काय माहिती पडून दिलं नाही.
नक्कीच.
आणि जेव्हा तिसऱ्या दिवशी त्यांना आणायचं होतं, मला इकडून मुंड्याला न्यायचं होतं,
हं.
त्यावेळेस ह्या लोकांनी सांगितलं असं असं झालेलं.
नाही.
एक अकरा बाराच्या दरम्यान आलेलं, पण असं त्यांच्याकडे बघून वाटतच नव्हतं की असं काय झालेलं.
बरं. हं.
म्हणजे जसे झोपतात ते तसंच ते समोर होते.
हं.
म्हणजे मला असं वाटतच नव्हतं, मला रडू की काय करू हे म्हणजे कळतच नव्हतं त्यावेळेस.
हं, हं.
विश्वासच बसत नव्हता की असली गोष्ट बी आपल्या लाईफमध्ये घडू शकते. कारण एवढा हसतं खेळता संसार होता आणि एका क्षणात
हं, हं, हं.
समजलंच नाही काय त्यावेळेस.
नक्कीच.
तर एक महिना पंधरा दिवसाची होती ती, आणि तिच्या हातनं तिच्या वडिलांना ते मुकाग्नी म्हणतात ते दिली, म्हणजे हे बघून मी दिलेली तिला.
हं. हं. हं.
त्यावेळेस मला काही समजत नव्हतं की काय चाललंय पुढं काय, म्हणजे मी असल्या या धक्क्यात होती की हे काय झालं, विश्वासच बसत नव्हता त्या गोष्टीवर.
हं.
तो तो व्यक्ती असा होता की त्याला विसरणं म्हणजे शक्यच नाही.
नक्कीच.
ह्या गोष्टीचं वाईट वाटतं की त्या रियूला पूर्ण आयुष्य बिना वडिलांचं काढायला लाग. मी किती जरी तिच्यासाठी प्रयत्न केले की वडिलांची कमी भरून काढायसाठी, पण ते शक्यच होणार नाही.
हं. हं.
आणि माझी धडपड सुरूच असते की तिला कधी वडिलांची आठवण येऊन.
हो.
आणि सेवा केली. आश्रमावरती.
पण त्यांनी एवढी हिंमत जाताना देऊन गेलेत की कुठलं जरी संकट आलं आणि किती जरी मोठं असलं तरी त्याला मी सामोरे जाऊ शकतो.
हां.
एवढं धाडस आणि एवढं ते माझ्यासाठी ठेवून गेलेत. आणि मला अजून पण असं वाटतं की ते आहेत आणि मला त्यांना जिवंतच ठेवायचं आहे.
हं, हं. वाह! क्या बात!
हेच की मुलीला कशाची कमी पडू नये, की तिला असं वाटू नये की आपलं वडील नाहीत.
हं. हं, हं.
म्हणजे मला एवढी शक्ती दे की मी तिचं सगळं करू शकेन, काय असेल ते.
हं.
माझं एकच म्हणणं आहे की तो शरीराने इथे नाही आहे, पण मनाने तो माझ्यापाशी आहे कायम.
हं.
आणि हे जे घातलंय गळ्यात ते त्यानेच घातलंय आणि काढणार पण तोच येऊन.
हं. क्या बात है!
हे माझे विचार शक्ती ना. मी समाजाला भिवून हे घातलंय की समाज माझ्याकडं कोणत्या नजरेनं बघन म्हणून मी हे घातलं, ह्याच्यासाठी नाही घातलं की हे संदीप सावंतचं आहे आणि त्याचंच राहणार कायम.
हं. हं, हं. बरोबर.
होतं की मला कुणाच्या नजरेत त्याला म्हणजे किंवा मनातून असं जाईल तो संदीप सावंत, हे मला करायचं नव्हतं.
हं. हं.
ज्याला तिथं अग्नी दिल्या, भले ती जागा किती जरी ह्याची असली तरी मला तिथंच ते बांधायचं होतं स्मारक, आणि त्याला कायम व पिढ्यानपिढ्या तिथं मला जिवंत ठेवायचं आहे.
वाह! वाह!
भले त्याला मुलगा नसला तरी त्याची मुलगी त्याला माझ्या माघारी तरी तिथं जिवंतच ठेवणार आहे.
वाह!
त्यासाठी मी बघितलं नाही किती त्याला खर्च येईल किंवा काय येईल.
हं, हं, हं. खूप मोठं आहे.
आणि भरपूर लोक येऊन त्याला व्हिजिट करतात, त्यांच्या पाया पडतात, ते बघून तर एवढा अभिमान वाटतो की मी जे केलंय ते योग्य केलंय, ह्याचा मला लय अभिमान वाटतो.
वाह! क्या बात है!
भरपूर लोक येतात तिथं, त्यांचं दर्शन घेतात हे ते.
हं.
मी भोपाळला होते पाच दिवस, पण जेव्हा मला समजलं की रियू खूप आजार आहे, ती माझ्याशिवाय राहू शकत नाही, त्यावेळेस माझं तिथं लक्षच लागलं नाही.
हं. हं. हं, हं.
आणि मेन पॉईंट तिथं असतो कॉन्फिडन्स आपला दाखवून, आणि कॉन्फिडन्स मेन लूज झाल्यामुळं मी तिथं कॉन्फरन्स आउट झाले.
बरोबर.
त्यामुळं मग मी नंतर तो विषयच म्हणजे हे केला की नाही, आधीच तिला वडिलांचं प्रेम नाही आणि त्याच्यात आणि मी आणि तिच्यापासून लांब गेले तर तिला आईचं बी प्रेम मिळणार नाही.
हं, हं. हं. नक्की.
तर की कोणतेही संकट आलं की त्याला म्हणजे न डगमगता सामोरं गेलेलं, ह्याच्यासारखी म्हणजे वीरतेची आणि धाडसाची गोष्ट कुठलीच नसेल.
हं. नक्कीच.
आणि ह्यांचं जे संकट माझ्यावर एवढं मोठं येऊन संकट गेलं की मला अशी कुठती जरी संकट माझ्यासमोर आली तर ते छो छोटीच वाटतात माझ्यासाठी. कोणती किती जरी मोठी असली तरी ते छोटंच वाटतं, आणि ते सामोरं त्याच्या जायची एवढी ताकद आहे माझ्यात.
नक्कीच. हं, हं, हं.
म्हणजे असं बघतं की ह्या लोकांना शहीद झालेत, भरपूर पैसा भेटलाय,
हं. हां, मोठं
पण तो पैसा का भेटलाय की त्यांनी घरातली एक मौल्यवान व्यक्ती त्यांनी गमावल्या आणि तो पैसा ते लोक बी कमवू शकत होते.
नक्कीच.
पण तो पैसा नंतर कमवू शकतो, पण आपण ती व्यक्तीला नंतर नाही आणू शकत.
नाही आणू शकत.
मग सरकारने बी त्यांच्या उदरनिर्वाहासाठीच ती रक्कम दिलेली असते की त्याच्या माघारी त्याचं कुटुंब कसं जगेल ह्याच्यासाठी दिलेलं असतं.
दिले. बरोबर.
मग समाजाकडून समाजाकडे माझा एकच हे आहे की त्या दृष्टीनं तुम्ही न बघता त्या घरातील एक व्यक्ती गेल्या, फक्त तिला आर्थिक न मदत करता फक्त मानसिकदृष्ट्या तुम्ही किती प्रेम देऊ शकता, मग हे करू शकता, एवढंच समाजाकडून आहे की तिला क कि म्हणजे आधीच ते दुःखात असतात, मग तुम्ही किती त्यांना आनंद देऊ शकता, एवढंच करा फक्त.
हं. हं. नक्कीच. हं. हं, हं. नक्कीच. बरोबर. हं, हं, हं. बरेच
ते आहेत तर आज आपण आहेत.
नक्कीच.
असं वाटतं जावं सगळ्या तरुणांनी देशरक्षणासाठी, पण एवढं करावं की नाही भरती झालं तर नेक्स्ट टाइम प्रयत्न करावा, असं नको ते पाऊल उचलू नये.
नक्कीच. हं, हं, हं.
म्हणजे भरपूर असं ऐकायला भेटतात किस्से की भरती न झाल्यामुळं असे लोक झाले ते ते नंतर प्रयत्न करा, किंवा तुमचं त्याच्यात म्हणजे हे नसेल जाण्याचं तर तुम्ही दुसरं काहीतरी करा.
हं, हं, हं.
अशी आर्मीमध्ये जाऊनच देश सेवा होते असं काही नाही, बाहेर समाजात राहून पण होऊ शकते देशसेवा.
महत्त्वाचा प्रश्न आहे. नाही. तुम्ही भरतीला गेला होता.
त्यांची लाईफ, त्यांचं जगणं, जी त्यांची आठवण, म्हणजे मला असं वाटायचं की तिथं राहिले तर मला असं वाटेल की मी त्यांच्यातच राहते, त्यांच्या जवळच राहते.
हं, हं. किती स
मला त्यांना एकच वाटतं की आपला नवरा म्हणजे असा काही साधासुधा नव्हता,
हं.
म्हणजे भरपूर त्या त्याच्याकडून घेण्यासारखं आहे आपल्याला.
नक्कीच.
आपण फक्त आपलं ते दुःख भ सगळ्यांना दुःख होतं, मग ते दुःख बाजूला ठेवून मला वाटतं आपण पुढं जायलाच पाहिजे.
हो. हं. हं, हं.
आणि समाज असा नाही की समाजात सगळे वाईटच लोक असतात, चांगली पण भरपूर लोक असतात साथ देणारे आपण.
नक्कीच.
त्यामुळे घरात न बसता बाहेर पडलं पाहिजे. जेवढं तुम्ही बाहेर पडशीला, मन मोकळं करून राहशीला, तेवढं तुम्हाला जगण्याची उम्मीद पण वाढेल.
हं. हं.
आपली जी मुलं आहेत त्यांना कसं सांभाळायचं, काय करायचं ह्याच्या बाबतीत पण हे होईल.
हं, हं.
आणि जेवढं घरात राहतील तेवढं त्यांना असं म्हणजे जगणं असह्य होईल, कारण आधीच एवढं मोठं दुःख पचवणं कुणाच्यात पण एवढी जास्त ताकद नसते ती.
हं. हं, हं. नक्कीच. तुमच्या पती
माझ्यासाठी आणि माझ्या मुलीसाठी आणि इतर आजूबाजूचे असतील त्यांच्यासाठी तिथून काहीतरी त्या लोकांना प्रेर प्रेरणा भेटावी ह्यासाठी मी ते स्मारक बांधलेलं.
हं. हं. हं.
आणि इथं असं आम्हाला असं जाणू म्हणजे जाणीव नको व्हायला की ते ते इथं नाहीत, ह्याच्यासाठी माझं डोक्यात होतं की स्मारक बांधायचं.
हं. नक्कीच.
आणि ते स्मारकची डिझाईन वगैरे ती पण मीच केलेली. मला भरपूर लोकं म्हणत होती असा स्लॅब टाकू नको, तसा करू नको, ते दिसणार नाहीस. म्हटलं काही होऊ दे, बांधायचं ह्याच डिझाईननं, हीच डिझाईन करायची, असंच करायचं.
हं. अच्छा. हं.
मग ते झालं, त्याच्यावर पाणी वगैरे मी जायचो मारायला, हे ते दिवसातून दोन तीन वेळा पाणी वगैरे मारायचं.
हं.
ऊन असायचं, रियूला घेऊन जायची.
हं.
आणि आणि एवढंच वाटतं की जे आजूबाजूचे लोक आहेत, जे तरुण आहेत, की त्यांना त्या स्मारकडे येऊन काहीतरी प्रेरणा यावी आणि त्याच्यातला एक जरी भरती झाला त्यांची प्रेरणा घेऊन तरी मला खूप म्हणजे असं वाटेल की मी जे स्मारक उभं केले त्याच्यात काहीतरी आलं मला.
हं. नक्कीच. आणि महत्त्वाचा प्रश्न आहे.
जी लोकं होतात
हं.
की ते फक्त त्या एक दोन महिन्यापुरतेच त्यांना आठवणीत ठेवायचं नसतंय, की कायमस्वरूपी ते आपल्या मनातून नाही गेले पाहिजेत.
ठेवू नये कायमच. हं.
त्या स्मारकचा एकच तोच उद्देश असेल की मला संदीप सावंतला जिवंत ठेवायचं आहे कायमस्वरूपी माझ्या नजरेत आणि त्याच्या ज्या इथून पुढच्या पिढ्या असतील त्यांच्या नजरेत.
नक्कीच. वाह! हं. हं.
ते जाते तिथं वगैरे, पाया पडती, मोरया बोलती, हात पकडती त्यांचा तिथं आणि पप्पा वगैरे.
हं. हं.
परत तिथून आम्ही रोज संध्याकाळी जातो तिकडे.
त्या पुतळ्याला पप्पा म्हणतो.
हो पप्पा. परत तिथून निघताना आम्ही रोज संध्याकाळी जातो ना तिथे, दोन दोन तास तीन तीन तास असतोय तिथं.
हं, हं.
रोज साफसफाई करायची, धुवायचं, झाडांची वगैरे देखभाल करायची तिथं.
हं, हं.
मग हिला पण घेऊन जाते रियूला.
अच्छा.
मग ती जाताना बोलते बाय बाय पप्पा. जी कमान त्यांची उभी केल्या, मग रोज रात्री जेवल्यानंतर आम्ही फिरायला जातो तिथून, म्हणजे घरासमोरच आहे कमान ती, बघितली असशील तुम्ही.
हं. हं, हं, हं.
मग तिथून जाताना ती बोलती मम्मा पप्पा, मम्मा पप्पा अशी दाखवती रोज.
हं, हं, हं. अच्छा.
म्हणले बा पप्पा नाही ते पप्पांचं नाव आहे तिथं लिहिले. फोटो बघितला की बोलती पप्पा, म्हणजे तिला समजतं सगळं.
हं, हं, हं.
पण अजून एवढं समजत नाही की पप्पा कुठे आहेत मम्मा, हे बोलाय तिला सम जेव्हा ते शब्द येतील तेव्हा माझी रिॲक्शन काय असेल हे मला म्हणजे समजतच नाही.
दोन्ही भूमिका निभवायच्या आहेत आणि ती
हो, हे तुम्ही जे कार्यक्रम घेताय ते म्हणजे खूप चांगलं आहे की एखाद्याचं मन कुठंतरी मोकळं झालं पाहिजे.
हं. नक्कीच.
की ज्या वीर नारी आहेत त्या कुणापाशीच आपलं मन मोकळं करू शकत नाहीत, कारण ज्यांच्यापाशी करू शकत होत्या तो तर गेला त्यांना सोडून.
नक्कीच.
त्यामुळे तुमच्यासारखी जी लोकं आहेत की जे येऊन त्यांचं त्यांच्याशी बोलतायत मन मोकळेपणाने, आणि त्या बी अशा बोलू शकतायत की मला वाटतं तुम्ही हे कंटिन्यू पर ठेवावं All India.
हो. हं. नक्कीच. ठेवा.
जय हिंद, धन्यवाद.